चला आता मित्रांनो आपण मच्छी पाहूया. ही बघा सुकी मच्छी आहे. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण शिवडी येथे आलेलो मच्छी मार्केटमध्ये. तिकडे मच्छी होलसेलमध्ये मिळते, तर ते आपण पाहणार आहोत. आणि तिकडे सुकी मच्छी मिळते आणि तसेच अजून खूप मच्छी पाहणार आहोत. तर चला पूर्ण मी ते एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर इथे आलेलो सुकी मच्छी घेण्यासाठी. ती सुकी मच्छी आहे इकडे पूर्ण दाखवणार आहे, आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. चला आता मित्र, ही बघा सुकी मच्छी आहे. हे बोंबील आहे, कर्दी आहे, सुका जवला आहे, हे सुके बोंबील आहेत. हे कर्दी कैसे आहे?
कर्दी 340 है, 380 है, 400 है, कई क्वालिटी का।
बोंबील, सुका बोंबील.
सूखा बोम्बिल 440 है, 480 है, 400 है।
ओके. जवला का रेट है उधर?
जवला 100 रुपया है, 150 है, 200 क्वालिटी का है।
150 है. हे क्या आहे?
वो भी जवला है,
जवला आहे. असे मच्छीचे रेट आहेत, ते पाहू शकता. माकली पण आहे तिकडे. माकलीचा रेट काय?
वो 150 का 100 का पैकेट।
एक पॅकेट 150ला आहे माकलीचा. तसेच बोंबील आणि कर्दी पण पाहू शकतो आपण. त्याचे पण रेट या व्हिडिओमध्ये आहेत. पुढे पण एक मार्केट आहे तिकडे. चाचा कर्दी का रेट हे कैसे आहे भाव?
कितना चाहिए?
कैसे आहे? तर इथे पाहू शकता 280ला कर्दीचा भाव आहे किलो. पुढे आपण हे पण पाहू शकता, बोंबील पण आहेत, सुकी मच्छी आहे पूर्ण, आणि मांदेली पण आहे. मांदेली का कैसा रेट आहे? मांदेलीचा 100 रुपये. और बोंबील का 450 रेट सुरू आहेत बोंबीलचे. पूर्ण सुकी मच्छी मिळते इथे.
बोंबील का कैसा रेट है? हाँ, 400.
कम भी होता है, 350 हो जाता है।
तर आपण बघू शकतात बोंबीलचे 400 रेट सुरू आहे. और कर्दी का कैसा है रेट? 300. 300 रुपये रेट चालू आहेत कर्दीचे. बोंबील पण पाहू शकता तिकडे आणि सुका जवला पण आहे. कैसा आहे रेट अंकल? कैसा आहे रेट? कुठला आहे जवला? कुठला आहे? खारा जवला. हां, ओके. दो चालू आहेत त्याचे. तर पुढे आपण बोंबीलही बघूया. सुके बोंबील आहे. आता हे खारे बांगडे आहेत, तसेच बोंबीलही आहे सुके आणि ही कर्दी आहे.
का हे चांगलं आहे.
डोमा बघा, 280 रेट चालू आहे. बांगडा कैसा आहे? पूर्ण इकडे मच्छी आहे, पाहू शकता. इकडे बांगडे पाहू शकतात. हा बांगडा आहे, सुरमई आहे, कर्दी आहे.
ये सुरमई है, अक्का सुरमई 400 रुपया किलो आएगा.
हा 400 किलो. आणि हा बांगडा, खारे बांगडे
और ये वो 120 का डजन आएगा. और ये सुरमई का पीस है, 350 रुपया किलो आएगा.
आणि कर्दी. ओके, बोंबील.
बोम्बिल वो 350 रुपया किलो में आएगा, छोटा वाला बोम्बिल.
आता हे मित्रांनो पाहू शकता, इकडे सुकी मच्छी आहे मोठ्या प्रमाणात. हे काय आहे अंकल?
वाकटी है, वाकटी.
वाकी आहे. कैसा किलो आहे?
320 रुपये किलो.
300. वाकिया बोलतात. 320 किलो आहे, रेट सुरू आहे. आणि
ये बोमली बोमली बोमली
बोंबील सुका बोंबील कैसा किलो आहे?
220 रुपये किलो.
बोंबील आहे 220 किलो आहे. आणि हे वाला कौन सा है?
जम्बो बोमली है,
जम्बो बोंबील. इनका रेट कितना है?
400 रुपये किलो आएगा.
जम्बो बोंबील आहे, त्यांचे 420 रेट चालू आहे. आणि ही कर्दी पाहू शकता.
360.
सर्व सुकीमध्ये मिळते. होलसेल मार्केट आहे मच्छीसाठी. गर्दी पाहू शकतात मित्रांनो, खूप गर्दी आहे इथे सुकी मच्छीसाठी. आज शनिवार आहे, त्यामुळे आम्ही आलो इथे. आता अजून पुढे आलं आपण मच्छी पाहू शकतो. हे खारे बांगडे आहेत.
अंकल, ये क्या है?
ये वाकट
वाका है. याचा रेट कैसे है? रेट कैसे है?
350 रुपये किलो.
आता हे वाका बघूया. वाकाचा रेट 350 आहे आणि
वो 300.
300. आणि सुके बोंबील आहे. इसका रेट कैसा है?
450 रुपये का.
450 रेट आहे बोंबीलचा.
गावठी बोंबील है, विरार अर्नाले का.
गावठी बोंबील. इसका रेट कैसा है?
12 रुपये का एक पीस.
बांगडा 12 रुपयाचा एक पीस आहे. खारे बांगडे आहेत. हे बघा बोंबील, परत कर्दी पाहू शकतात. इकडे सुके पापलेट पण आहे. आता हे मार्केट 7 ते 10 सकाळी चालू असतं पहाटे. आणि खूप सुंदर मच्छी अशी मिळते इकडे. सुकी मच्छी घेण्यासाठी लोक येतात आणि होलसेल मार्केटमध्ये असते. हे बघा, तुम्हाला जशी परवडेल तशी मच्छी इकडे मिळते, सुकी मच्छी. बघू शकतात, जसे स्ट्रीटवर आहेत तसे मच्छीचे स्टॉल पण आहेत पुढे. खूप स्टॉल आहेत तिकडे. जशी मच्छी पाहिजे तशी तुम्हाला मिळणार. जे स्ट्रीटवर दुकान असतात तिकडे आहे. या दुकानाचं नाव दुआ ड्राय फिश. इकडे विविध प्रकारची मच्छी मिळते होलसेलमध्ये. हे बोंबील आहे, सुका बोंबील. इसका रेट कैसा है भाई?
बांगड़ा इसका 450.
450 रेट है. और कर्दी का
गला का 300.
इसका कैसा है? कर्दी का
300 रुपये.
300 रुपये रेट आहे. आता कर्दीचे आपण रेट पाहू शकतो, 300 रुपये आहेत. आणि सुका जवला का
इसका 100 रुपये.
100 रुपये. आता ह्याचा पण रेट पाहू शकता आपण, 100 रुपये चालू आहे रेट.
नहीं,
और हे क्या है?
ये 16 है, 16.
16. इसका रेट कैसा है?
16 ये इसका रेट आएगा आपको 1200 रुपये किलो आएगा.
1200.
1200 रुपये किलो आएगा.
ही सुकवलेली कोलंबी आहे, 1200 रुपये रेट चालू आहे. तर इथे बघू शकता आपण, मांदेली आहे, सुके बोंबील आहे. इसका रेट कैसा है चाचा मांदेली का? 150 रुपये. और वो इसका बोंबील का इसका कैसा है? आता हे बोंबीलचे रेट पण पाहू शकतात, 260 रुपये रेट आहे. हे सुके बोंबील आहेत आणि मांदेली आहे. रिजनेबल रेटमध्ये मिळतात इथे. होलसेल मार्केट आहे.
आता मी पाव किलो सुका जवला घेतलेला आहे सफेद कलरमध्ये.
ए बोंबील कसे आहेत? बारीक बोंबील.
आता मी पाव किलो सुका जवला घेतला आहे, 70 रुपये झाले त्याचे. पुढे असंच मच्छीचं आहे बोंबीलसाठी. आता इथे एकाच ठिकाणी दुकानात सर्व मच्छी बघायला मिळते. ही कर्दी आहे, सुका जवला आहे, बांगडे आहेत, बोंबील आहे. कर्दी का रेट कैसा है भाई?
350 है, 320 है.
350, 320. हे 280 आहे. आणि बोंबील का कैसा है? सुका बोंबील का?
430 है, 450 है.
ओके, 430 रेट चालू आहेत, 350 आहेत असे. आणि बांगडे पण आहे. सर्व प्रकारची मच्छी इथे मिळेल. कर्दी पाहू शकतात, बोंबली पाहू शकतात. शिवडीला आलेलो आम्ही मच्छी घेण्यासाठी, सुकी मच्छी घेण्यासाठी. इथे स्वस्त दरात मिळते होलसेलमध्ये. ते तुम्हाला सर्व मी मार्केट दाखवलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.